Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि सॅटरडेला प्रशांतजींची सर्जरी होऊन 8 दिवस झाले होते आणि मग त्यांना डॉक्टरांनी बोलवलं होतं. तर ते मी सांगितलं I think की ते मला न घेता ते एकटेच चालले गेले. आणि तिथून मात्र त्यांनी मला व्हिडिओ कॉल केला होता, तेव्हा त्यांच्या नाकामध्ये अशा दोऱ्या टाकलेल्या होत्या आणि ते बघून मी खूप घाबरली. आणि हॉस्पिटल खूप लांब आहे इथून, तरी पण मी त्यांना बोलली की मी येऊ का, तर ते बोलले नाही नाही आता झालंच आहे. तर नोज वगैरे क्लीन केलं, बरेच ब्लड क्लॉट निघाले. तर माझी बिलकुल इच्छा नव्हती की सर्जरी होऊन फक्त 8 दिवस झाले आणि यांनी दिल्लीला वगैरे जावं. ठीक आहे, काम महत्त्वाचं आहे, ते काय फिरायला म्हणून नाही गेले, पण तरी पण मला नाही आवडत होतं. पण मी समोर जास्त काही बोलले नाही, कारण की मला त्यांना हर्ट नव्हतं करायचं आणि मला हेही माहिती होतं की ते कामासाठी चालले, एक गरजेचं आहे जाणं. तर मी जसं तुम्हाला सांगितलं, ज्या वेळेस ते गेले तर त्यांनी मला, त्यांना एक असतं की मी गेल्यानंतर ही एकटी राहील बुवा घरामध्ये आणि एकटी काय करेल. तर मग त्यांनी मला खूप रिक्वेस्ट केल्या की प्लीज तू एक तर मुंबईला जा किंवा पुण्याला जा, मी तुझी सकाळची फ्लाईट बुक करतो, आपण घरातून बरोबर निघू, तू करीनाकडे जा किंवा प्रतीककडे जा. परंतु जसं की मी तुम्हाला म्हटलं, करीना येणारच आहे 1-2 दिवसामध्ये. हो, प्रतीक तिच्याबरोबर येणार होता, परंतु काही कारणास्तव तो जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये येणार आहे. आणि प्रशांतजींचं असं होतं की मी आलो तर आजही रिटर्न येईल, ते त्यांच्या कामावर होतं. तर माझ्या मनात काय आलं की मी चालली गेली आणि समजा यांचं काम आजची आज झालं आणि हे जर आजची आज परत आले, तर असं सिच्युएशनमध्ये मला त्यांना एकटं नव्हतं सोडायचं, कारण अजून ते पूर्ण तर काय बरोबर झाले नाही, नाकातून आवाज येत राहतो, म्हणजे असं त्रास होतोच त्यांना. तर ॲक्च्युली मी माझं न जायचं कारण हेच होतं की ते बोलले की मी आलो तर आज पण रिटर्न येईल, माझं आजच्या आज जर काम झालं तर, असं होतं त्यांचं. म्हणून मग मला जायचं नव्हतं, म्हणून मग मी नाही गेली, ना पुणे गेली ना मुंबई गेली. तर 2 दिवसापूर्वी मी एक शॉर्ट टाकला होता पिरियडशी रिलेटेड. ऑफकोर्स मला स्वतःला पिरियड आला होता म्हणून त्या गोष्टी माझ्या डोक्यात आल्या आणि म्हणून मग मी शॉर्ट्स बनवून तुमच्याशी ते शेअर केलं. हो, सेम नाईटीमध्ये मी आता आहे. I know, असं नाही की 3 दिवसापासून मी याच नाईटीमध्ये, असं नाही. दिवसा वेगळे कपडे असतात, रात्री मी नाईटी घालते कारण की खूप गरम होतं आणि प्रशांतजी नाही आहे तर मी AC on नाही करत. मला फॅन 1-2च्या स्पीडवर असला तरी बस होतो, तर मी कम्फर्टेबल कपडे आपण रात्री घालतो झोपेत. परंतु झालं असेल, खूप सगळ्या मैत्रिणी मला कमेंट करतील, I know, खूप सगळ्या मैत्रिणींना माझं चुकीचं वाटेल, ते सुद्धा मला माहिती आहे, तरी पण मी जी फॅक्ट आहे ती तुमच्याबरोबर शेअर करते. आज कोण वार आहे? आज मंगळवार आहे आणि प्रशांतजी गेले आहे, I think संडेला गेले ना? येस, हो, प्रशांतजी संडेला गेले. संडेचा पूर्ण दिवस, मंडेचा पूर्ण दिवस आणि आजचा मंगळवार. तर मंडेला तर माझा फास्ट असतो.
संडेला सकाळी मी काय खाल्लं होतं? संडेला मी सकाळी गुळाचा चहाबरोबर ब्रेड किंवा टोस्ट खाल्ले ॲज it is, ज्या की खूप अनहेल्दी हॅबिट्स मी स्वतः सध्या लावून घेतल्या आहे, ज्या की मी लवकर बंद करेल असा माझा विचार आहे. माझं मी खूपदा सांगितलं आहे, मी जरा पागल बाई आहे. जेव्हा मी वर्कआउट करते तेव्हाच मी डाएटवर कंट्रोल ठेवू शकते. हा माझा प्रॉब्लेम आहे, जे की एकदम चुकीचं आहे. ज्या वेळेस आपण वर्कआउट नाही करत त्यावेळेस आपण डाएटवर कंट्रोल ठेवला पाहिजे. मी उलटं करते. मी जेव्हा वर्कआउट करते तेव्हा डाएटवर कंट्रोल ठेवते आणि जेव्हा वर्कआउट नाही करत तेव्हा डाएटवरही कंट्रोल नाही ठेवत. तर ब्रेड टोस्ट ह्या अनहेल्दी गोष्टी सध्या मी गुळाच्या चहाबरोबर खाते. तर संडेला मी गुळाचा चहाबरोबर टोस्ट, ब्रेड असं काहीतरी खाल्लं. त्यानंतर दुपारी मी एग बॉईल करून खाल्ले. पाच एक एग मी ओनली व्हाईट बॉईल केलं आणि त्याच्यावर थोडंसं चाट मसाला वगैरे टाकून खाल्ले. तेवढे माझ्यासाठी इनफ होते. त्यानंतर संडेला मी डिनरमध्ये शेवया, शेवया तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल, तर मला आईकडून वगैरे या गोष्टी येतात शेवया, तर त्या कधी वेळल्याच जात नाही आणि आईला माझ्या रस शेवया खूप आवडतात. आई आणि बहीण असताना 2-3 वेळेस रस शेवया वेळल्या गेल्या. मग माझ्या लक्षात आलं की आणि म्हटलं अरे ह्या खराब होण्यापेक्षा, आणि प्रशांतजींना पण शेवया एवढ्या आवडत नाही आणि तिखट शेवया छान लागतात, शेवयाचा उपमा, परंतु ते मुसली खातात, त्याच्यामुळे ब्रेकफास्टही बनत नाही. एकटीसाठी मी काय बनवणार? तर मग मी रविवारी शेवया वेळल्या. तर त्या मी जेवढ्या वेळल्या तर हाफमध्ये माझं डिनर होऊन गेलं. मग मी उरलेल्या शेवया फ्रीजमध्ये ठेवल्या. काल मंडे माझा फास्ट होता. ॲज ऑलवेज मी सकाळी जॅगरी टी, गुळाचा चहा पिली. त्यानंतर दुपारी मी फ्रूट्स खाल्ले. ॲपल खाल्लं एक, I think yes, Apple खाल्लं आणि थोडेसे ड्रायफ्रूट खाल्ले. 10 बनाना, 10 बादाम अँड 10 कॅश्यू नट, काजू बदाम खाल्ले थोडेसे. त्यानंतर उरलेल्या ज्या शेवया होत्या रविवारच्या लेफ्ट ओव्हर शेवया, त्या मी मंडेला फास्ट सोडायला खाल्ल्या. त्यात छान मी गावठी तूप वगैरे टाकून खाल्ल्या, साखर वगैरे. त्यानंतर आज आहे मंगळवार. आज पण मी गुळाचा चहा आणि टोस्ट खाल्ले. आणि तुम्हाला विश्वास नाही वाटणार, परंतु आता पुष्कळ 1 वाजत आला आहे, मी काही बनवलं नाही आहे लंच. आणि मी अशा अवतारात आहे, म्हणजे मी काही करत नाही असं नाही, तर अशा छोट्या मोठ्या क्लिनिंग ज्या की मी अशा लुकमध्ये असल्यामुळे ते शूट पण नाही केलं. म्हणजे की जशा आपल्या पॅन असतात किंवा मग मिक्सरचे जार, अशा खूप सगळ्या गोष्टी ज्या की क्लीन करणं खूप गरजेचं होतं. किंवा मग हे हॉलचे स्लायडिंगच्या तिथे जी खाली डस्ट जमा होते ती. सकाळपासून मी काम करते.
तर मला जो स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम आहे, बऱ्याचदा मैत्रिणी विचारतात की तुला प्रॉब्लेम आहे मग तू काय केलं, तर मला रेग्युलर काही त्रास होत नाही, पण जेव्हा मी जास्त काही काम करते, एक्झर्शन होतं, तेव्हा मग मला त्रास होतो. तर सकाळपासून मी असे छोटे मोठे क्लिनिंगचे कामं करत होते, तर त्याच्यामुळे मग मला खूप पेन व्हायला लागली आणि मग मी जाऊन पडली. कारण की माझा जो प्रॉब्लेम आहे त्याला रेस्ट हाच एक पर्याय आहे, डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये अजून एक मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं आहे की बऱ्याच ठिकाणी पिरियडमध्ये बाजूला बसवलं जातं. माझ्या छोट्या बहिणीच्या घरी, आता त्यांच्या घरामध्ये खूप सगळ्या फिमेल आहेत आणि मग एक दुसरी साईडला बसली तरी बाकीची कामं होतात. आणि I know आपल्या शास्त्रीयदृष्ट्या बघितलं, याच्यामध्ये ॲक्च्युली खूप आहे बोलायला गेलं. आता बऱ्याच मैत्रिणी म्हणतील हो नाही केले पाहिजे अशा याच्यामध्ये कामं क्लिनिंगचे, बऱ्याच म्हणतील की काही प्रॉब्लेम नाही करायला, नाही का. प्रत्येकाचा आपला आपला प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो. तर देवाशी रिलेटेड तर काही नाही, पण हे जे क्लिनिंगचे कामं आहे हे पिरियडमध्ये करावे की नाही करावे. मी घराची नाही अशी क्लिनिंग केली, जसं की मी सांगितलं पॅन, मिक्सरचे पॉट वगैरे छोटे मोठ्या क्लिनिंग केल्या. इवन मी आज जो व्हिडिओ अपलोड केला आहे मंगळवारी, तो मी असा केला आहे की ज्यात मी माझं फेस रिव्हील नाही केलं आहे, नाही का. तर तेच एक कारण होतं की माझा लुक असा होता आणि फायनली मी अशा लुकमध्ये तुमच्यासमोर आली, तर सॉरी फॉर that. परंतु तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मला रिअलाईज झालं, मी खूप मेहनत घेतली ॲक्च्युली, म्हणजे बऱ्यापैकी मेहनत घेतली तो व्हिडिओ शूट करायला वगैरे. पण मला एक रिअलाईज झालं की माझं जे ऑडियन्स आहे त्यांना त्या विषयांपेक्षा माझे ब्लॉगच बघायला आवडतात. म्हणजे सकाळी 9ला अपलोड केलेला व्हिडिओ 4 तासामध्ये 700 पण व्ह्यूज नाही आहे त्याला. म्हणून मी ज्या अवतारात होते, मी म्हटलं नाही गड्या मला बोलणं गरजेचं आहे, म्हणून मी येऊन लागली तुमच्याशी बोलायला. तर स्वयंपाकाचा मला कंटाळा आहे किंवा असं काहीच नाही, परंतु प्रशांतजी नाही आणि जेव्हा कधी मी एकटी असते, माझा इथून मागचाही लाईफमधला एक्सपिरियन्स आहे, 2-3 दिवस मी एकटी आहे, तर मी कोण मला इतके मेसेज करताय फोनवर, इतकं करीनाच असेल, तर मी एकटीसाठी स्पेशल असं प्रॉपर फूड बनवत नाही. एकटीसाठी मला कामाचा कंटाळा नाही, पण स्वतःसाठी बनवायचा मला कंटाळा आहे. आत्ताही मला माहीत नाही मी काय खाणार आहे. तर मॅगी मी कधी खात नाही, पण कधीतरी खायला काय हरकत आहे, तर मॅगी बनवून खाईल. तर प्रशांतजींना मी खूप मिस करते. असं वाटतं की आता एवढे वर्ष होऊन गेले, 25 वर्ष होऊन गेले, आपण काही नवीन नवरा बायको आहे का? पण काय माहिती ते नसल्याचा इफेक्ट डायरेक्ट इनडायरेक्ट माझ्यावर होतोच. माझा मूड ऑफ आहे, मला काही अंघोळ वगैरे करून छान तयार होऊ असं वाटत नाही आहे. आणि मेनली तर प्रॉब्लेम नसता तर मी सकाळी सकाळी छान आंघोळ करून देवाची पूजा केली असती, सोमवारी शिवलीलामृत वाचलं असतं, आज दुर्गा सप्तशती वाचलं असतं, गुरुवारी स्वामी चरित्र वाचलं असतं, येणारा गुरुवार जर ते नाही चाले.
तर तोही एक प्रॉब्लेम झाल्यामुळे, नाही तर देवाचं करण्यामध्ये आपलं मनही खुश होतं आणि छान वाटतं आपल्या मनाला, तर तेही मी करू शकत नाही. तर माझा मूड इतका ऑफ असल्यामुळे मी अशी भिकाऱ्यासारख्या गेटअपमध्ये आहे मी असं म्हणेल. हो, आणि आपण जेव्हा असे काही कामं करत असतो, करीनाचा फोन आला होता आणि जो पुष्कळ अर्धा तास चालला, अर्धा तासानंतर परत मी आता कंटिन्यू केलं बोलायला. तर जेव्हा कधी आपण अशी आवराआवर करत असतो, आपण कुठेतरी काहीतरी छोटासा गणपती ठेवलेला असतो, काही एखादा पेपरच मिळतो ज्याच्यावर बाप्पा असतात, तर मग असं कळत न कळत झालेल्या चुकांना देवही असं काही शिक्षा करत नाही. मागे मागे जुनी गोष्ट आहे, पण एक दोन बायका असतात आता स्त्रिया असून त्यांना सवय असते काही बायकांना काहीतरी निगेटिव्ह बोलायचं, रूड कमेंट करायचा, तर आदत से मजबूर, त्याला आपण काही करू शकत नाही. परंतु हो, माझे मिस्टर मला नेहमी काय सांगता जेव्हा असं ते, तर प्रशांतजी तर या गोष्टीला बिलकुल मानत नाही. ते म्हणता की हे नॅचरल आहे, देवाने दिलंय, चला माणसं थोडे वेगळे असते, त्यांचा विषय नाही आहे इथं. पण ते मला नेहमी काय सांगता, हे जे मोठे मोठे मॉल असतात, ते मला म्हणता डीमार्ट झालं किंवा आता इथे हैदराबादमध्ये बरेच आहे, रत्नदीप आहे, विजेता आहे, बरेच बरेच आहे, इथे खूप सगळ्या बायका कामं करतात महिन्याच्या पगारावर. आणि त्यांचं म्हणणं, त्यांचं जे काम असतं त्या ग्रॉसरी लावत असतं सगळ्या, नाही का. तर मग काय त्या पिरियड आल्यावर त्यांना काय बिचाऱ्यांना 4 दिवस सुट्टी मिळते का? नाही, त्या पिरियडमध्ये पण कामाला येतात. तर मग त्या जे काही सामान मार्केटमधलं सेट करत असतात त्यात पूजेशी रिलेटेड पण सामान असतं आणि जी फॅक्ट आहे ना, तूप आलं, वाती, अगरबत्ती, कापूर, सगळ्याच सगळ्याच गोष्टी. तर त्या तर ते काही असं थोडी म्हणणार आहे, त्या सांगता थोडी की मला प्रॉब्लेम आहे मी नाही करणार, नाही, त्यांना करावंच लागतं. किंवा हाऊस हेल्पर घ्या ना, आपल्या घरामध्ये जर हाऊस हेल्पर असली, आपण कोणत्या बायकांना 4 दिवस सुट्टी देतो? हो, काही मैत्रिणी देत असणार आहे जे खूप काटेकोरपणे पाळतात ना, ते मला वाटतं देत असणार आहे की 4 दिवस बाई तुला पिरियड असताना येऊ नको घर झाडायला पुसायला. म्हणजे आपण जो म्हणतो की पिरियडमध्ये क्लिनिंगचे कामं किंवा पाण्यातले कामं करायचे नसतं म्हणे, कोण सांगतं कोरडे कामं करू नये, कोण सांगतं पाण्यातले कामं करू नये, प्रत्येकाचे नियम म्हणजे फार गडबड आहे ही सगळी ॲक्च्युली. तर 4 दिवस कोण सुट्टी देतं आणि त्या घरं झाडता पुसता. समजा आपण नाही गेलो देवाजवळ, पण बाई हेल्पर जी झाडते पुसते, तर तीच देव्हाऱ्याजवळ देव ज्या रूममध्ये असेल तिथे जाते पुसते. आपण कोणी मन मोठं करून 4 दिवस सुट्टी देतो का? आणि तुमच्यापैकी कोणी देत असेल 4 दिवस सुट्टी तर तसं मला कमेंट करून कळवा. तर पूजाही करायची नाही, कामही करायचं नाही, घरात कोणाचा पत्ताही नाही, मग मी करू तर काय करू ना. आणि माझा मूडही ऑफ आहे, मी मिस करते, सगळ्यांनाच मिस करते. कधी करीना येईल, कधी प्रतीक येईल, कधी प्रशांतजी घरी येतील. आणि काल मी एक किचनचा शॉर्ट बनवला बघा की किचन मेरा किचन बोल रहा है, हिंदी शॉर्ट बनवला. आणि तो आमचा जो फॅमिली ग्रुप आहे, family group in the sense Kareena, Pratik, me and Prashantji, आमच्या चौघांचा, त्या ग्रुपवरही मी तो शॉर्ट टाकला. तर मग प्रशांतजींनी त्याला खाली कमेंट केला की मी तो वाटल्यास इथे देईल पण की my dear Sonali, किचन मला मिस नाही करत आहे, तर तू मला मिस करते, असं असं बोलले ते. तर कुठे ना कुठे खूप सगळे रिझन आहे ज्याच्यामुळे माझा मूड ऑफ आहे. मला काही करण्याची, बनवण्याची, खाण्याची इच्छा नाही. इवन स्वतः तयार होण्याची इच्छा नाही. मी रात्री आंघोळ करते, झोपायच्या वेळेस आंघोळ करते आणि दिवसा मग अशा छोट्या मोठ्या क्लिनिंग करते, किरकोळ कारकोळ, की टाईम कुठेतरी माझा इन्व्हेस्ट व्हावा काहीतरी प्रोडक्टिव्ह करण्यामध्ये. जसं मी बोलले, पॅन, मिक्सरचे जार वगैरे क्लीन केले, असं सगळं आहे. तर आणि दुसरी गोष्ट, प्रशांतजींचं आज त्यांनी, आज बघा मंगळवार आहे ना, आज रात्रीची फ्लाईट त्यांनी बुक केली आहे, काहीतरी 8-8:30ची फ्लाईट त्यांनी बुक केली आहे मुंबईची. ते आज दिल्लीवरून मुंबईला जाणार आहे. मुंबईला ते प्रतीकला भेटतील, काही थोडं किरकोळ काम आहे ते करतील आणि उद्या मग ते मुंबईवरून हैदराबादची फ्लाईट घेणार आहे. तर त्यांचं म्हणणं असं होतं की करीना आणि मी बरोबर येतो उद्या हैदराबादला, कारण करीनाचा लास्ट पेपर काल झाला. पण मग मुलांचं पण त्यांचं एक शेड्यूल असतं. ॲज अ पेरेंट म्हणून आपण निर्णय घेऊन त्यांच्यावर थोपायचे डायरेक्ट, ती गोष्ट मला नाही पटत. प्रशांतजींचं म्हणणं, झाले ना एक्झाम, मग आता तिला काय करायचं आहे, मग ते आम्ही दोघी बापलेकं येऊ बरोबर. पण मी त्यांना समजवलं की थांबा, तुम्ही लगेच मुंबईचे हैदराबाद फ्लाईट बुक करू नका, तिचे पण काही शेड्यूल असेल. एक सेकंड इयर तिचं कंप्लीट झालं आहे, एक फ्रेंड सर्कल असतो, एक ग्रुप असतो. मध्ये 2 महिने आता म्हणजे जून अर्धा आणि जुलै जवळजवळ 1.5 महिना पूर्ण सुट्ट्या आहेत. हे लोकांचं जुलैच्या लास्ट डे I think तिचं कॉलेज स्टार्ट होणार आहे, तर म्हणजे ऑलमोस्ट ऑगस्टमध्ये हे लोक भेटणार. तर मग फ्रेंड्सचं असतं ना की नाही चला आपण एक डिनर बरोबर घेऊया किंवा लंच बरोबर करूया किंवा एक कुठेतरी कॉफी शॉपमध्ये जाऊन टाईम स्पेंड करूया, असं काहीतरी शेड्यूल असतं. आणि मला ॲज अ मदर मी नेहमी मुलांच्या भावना काय आहे, त्यांची इच्छा काय आहे, त्यांना काय करायचं आहे, त्यांच्या आवडीनिवडी, त्यांच्या मनातली गोष्ट पण त्यांना करता आली पाहिजे, जे त्यांना करावंसं वाटतंय ते पण त्यांना करता आलं पाहिजे, आपल्या कुठल्या डिसिजनने ते हर्ट नको व्हायला, याचा विचार मी खूप करते. प्रशांतजी नो डाऊट की त्यांनाही ॲज अ फादर खूप काळजी आहे आणि त्यांना असंच वाटतं की दोघं जाऊ बुवा, आणि तेही बरोबर आहे. परंतु तिचा थोडा घराचा विषय आहे ॲक्च्युली. तो जो फ्लॅट घेतलेला आहे तिच्यासाठी, तर त्याचं ॲग्रीमेंट 30 जूनला कंप्लीट होतं आहे. 11 महिन्याचं ॲग्रीमेंट झालेलं होतं. आणि त्या जेव्हा मी घर घेतलं त्यावेळेस तुमच्याशी हे सगळं शेअर केलेलं आहे, त्यावेळेचे व्हिडिओ लास्ट 1 वर्ष होतं आलं ऑलमोस्ट.
खूप छान गोष्ट म्हणजे स्वामी समर्थ महाराजांना ते ओनर खूप मानतात आणि खूप छान आहेत त्या घराचे ओनर. परंतु आहेत काही काही एक दोन गोष्टी आहेत, एक दोन विषय आहेत असं म्हणूयात. तर त्या काही गोष्टी क्लिअर होण्यामध्ये आज उद्याचा दिवस लागू शकतो. म्हणून ती लगेचच्या लगेच उगाच तिकीट बुक करायचं आणि तिला नाही पॉसिबल झालं तर तिकीटचे पैसे वाया जातील. म्हणून प्रशांतजींना मी सांगितलं की थोडं थांबा, तिचं आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत काय ते फायनल होईल, मग उद्या तिकीट बुक केलं जाईल. तर असा सगळा सिनॅरिओ आहे. तर करीना पुढच्या एक दोन दिवसामध्ये येईल हैदराबादला. प्रतीक जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये येईल, होप सो. अँड प्रशांतजी उद्या संध्याकाळपर्यंत येतील. मी आता मॅगी करून खाईल आणि जेव्हा कधी माझा मूड होईल चांगला, मी छान अशी आंघोळ वगैरे करेल. आणि दुसरी गोष्ट काय, आणि बापरे, घरामध्ये एकटं राहणं किती मुश्किल आहे. म्हणजे घर, माझी बहिणीचं जसं म्हणणं होतं की एवढं सुंदर घर, अरे सुंदर घर जोपर्यंत घरात माघर किती सुंदर असू द्यात, जोपर्यंत त्या घरामध्ये माणसं नाहीत, आपले जवळचे प्रेमाचे लोक नाही, आपले फॅमिली मेंबर नाही, ते घर घर वाटत नाही आणि ते घर अक्षरशः आपल्याला म्हणताना खायला उठतं, हो की नाही? तर एकटं घरामध्ये राहणं म्हणजे खूप भयंकर असं मला वाटतं. तर TV मी तुम्हाला सांगते, प्रशांतजी गेल्यापासून मी एकदाही TV on नाही केला आहे. ॲक्च्युली फार पूर्वी मला प्रचंड टीव्हीचं वेड होतं. स्टार प्लसची मी खूप मोठी फॅन होते. अक्षरशः म्हणजे मी 4-4 तास दिवसातले सिरियल बघायची. जेव्हा माझे मुलं फुल डे स्कूलमध्ये असायचे ना, तो फुल डे मी स्टार प्लसच्या सिरियल बघायची. के वरून सुरू होणाऱ्या कहाणी घर घर की, क्योंकि सास भी कभी बहू थी, कुमकुम, कही तो होगा, काय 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 सिरियल. परंतु जसं मी यूट्यूबवर आली, माझं TV बघणं कम्प्लिटली बंद झालं. आता मी TV बघत नाही. हो, रिकामा वेळात मी बोर झाले तर मधून मधून सोशल मीडियावर टाइमपास करते, काही चांगल्या गोष्टी टाइमपास करते, म्हणजे असं फालतू काही बघत नाही, असंच काहीतरी बघते की ज्याच्याने माझं नॉलेज इम्प्रूव्ह होईल, थोडी मला एंटरटेनमेंट मिळेल त्यातून. दुसरी गोष्ट, काल बघा एकामागे एक मी आईला फोन लावला, एका बहिणीला लावला, दुसऱ्या बहिणीला लावला, तिसऱ्या बहिणीला लावला, कोणीच फोन उचले ना. मग इतकी इरिटेट होत होते की मला बोलायचं आहे, कोणीच फोन का नाही उचलत आहे. भाऊजाईला लावला, भाऊजाईने फोन उचलला, मग भाऊजाईशी बराच वेळ बोलले, मग मला छान वाटलं. अशा पद्धतीने चालली माझी ही माझ्या एकटीची एकांतातली ही जर्नी. आणि पुन्हा एकदा सांगेल की प्लीज माझ्या सगळ्या मैत्रिणींना माझी रिक्वेस्ट आहे, माझ्या ह्या लुकवरून मला जज करू नका. माझी बिलकुल मानसिकता नव्हती चांगलं तयार रेडी होऊन व्हिडिओ शूट करण्याची. आणि एखादी कोणी मैत्रीण असेल, तिला नसेल आवडत माझा हा लुक, तर मी तिला रिक्वेस्ट करेल की प्लीज तुम्ही माझे व्हिडिओ स्किप करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. ज्या पण मैत्रिणींनी माझा हा व्हिडिओ बघितला, मी त्यांना विनंती करेल की व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thanks for watching. Namaste.